तर भावा बहिणीनो, सगळं आवरलं बघा आता. काम धंदा, आंघोळ, कपडे लते सगळं सगळं झालंय. आता काहीच नाही, आता फक्त जेवण करायचं आणि सण लांबून द्यायचंय पुन्हा आता, कळलं का? म्हणजे अव रात्रभर झोपच नाही आली. हां, रात्र उजळून काढल्यासारखंच झालं रात्री. संडे होता काल, घरीच होते सगळे आणि जेवणं खावणं आणि पुन्हा मग ही मेहंदी एक लावली किंवा इडेव टाकलाय की हे बघा, मी म्हणलं होतं ना मेहंदी जर माझी रंगली तरच बरं आहे, नाही तर मग काय खरं नाही माझ्या बॉयफ्रेंडचं, म्हणलं होतं का नाही? तर बघा रंगली का नाही? आता मेहंदी रंगली आहे पण लय खाजवू लागलं व त्याच्यानं झोप नाही रात्रभर आली. कसं की गुदगुदच होऊ लागलं. हे हे बघा इकडं बी काढलंय सगळं, दिसायले का हो असं दिसायले का नाही की, पण म्हणजे माझ्या पूर्ण हातावर मीच काढली आहे मेहंदी. आणि हे बघा डिझाईन सगळी एस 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 आहे. हां, माझ्या बॉयफ्रेंडचं नाव आहे एस एसवर, कळलं का? तर <laughs> काय कालच व्हिडिओमध्ये बोलले ना मी, तर मग माझा बॉयफ्रेंड कोण आहे ते समजून घेण्यासाठी ते काल व्हिडिओ टाकलेला बघायचा, ह्या व्हिडिओमध्ये सांगणार नाही. हां, मी नाव लिहिलं आहे तसं माझ्या बॉयफ्रेंडचं, पण नाव दाखवता येणार राव, कसं उलटंच व्हायलंय कसं काय घे बघा. आणि नाव बी असं लिहिलंय ना तर माय कसं आकडून गेले मी त्या नाव दाखविण्या दाखविण्यात अर्धावट नाव बी लिहिलंय. मी कुठं माझ्या नवऱ्याचं नाव समोर आणते, माय बोलत बोलत नवरा म्हणलं की बघा आता ते म्हणजे मी कुठं नवऱ्याचं नाव माझ्या नाही आणत समोर, आणि आणायचंच नाही मला, कळलं का? माझ्या नवऱ्याचं नाव समोर नाही तर कुणी बी सर्च करू करू त्याच्या आयडीवर जाईन आणि मग काय बी चुकल्यान मुगल्यान काय बी बाया बाया हम्म माझ्या विरोधक बाया लय आहेत अहो माय. बरं असू द्या, जाऊ द्या. मेहंदी रंगली ना, हा माणूस म्हणताय नशिबानं मिळतं या आपलं प्रेम, नशिबानं मिळत नसतं या. त्याच्यासाठी ना आपण एकनिष्ठ असायला लागतं या, आपण खरं असायला लागतंय, आपलं प्रेम खरं असायला लागतंय. आपण ज्याला जीव लावताव ना ते चोच मारल्यासारखं नाही बरं का एखाद्या पेरूला. हा म्हणजे असा जीव लावला तर कायम आयुष्यभरासाठी लावायचा.
जरी बी आपल्याला नाही जीव लावला तर नाही की लावू द्या, <laughs> काय फरक पडत या? हा, शेवटी आपला नवरा आहे. आ तेव्हा का माझी नवराच म्हणायले ते हे नवरा म्हणायचं नाही बरं का. आताच्या जमान्यातली मी आहे, आताच्या काळातली. हां, आताच्या काळात मी जगायले. तर आताचा काळ कसला आहे? हां, बॉयफ्रेंड, गर्लफ्रेंड, लवर, लवरीन, प्रियकर, प्रियकरीन. हां, तर मी बी तेच म्हणणार. तर मी काय म्हणत होते, आपण जेवढे प्रामाणिक असताना आपण आपलं माय लोक म्हणत येत होय खरंच, नशिबात असलं तरच प्रेम मिळतं या, असं कुणाला मिळत नाही आणि जबरदस्तीनं प्रेम हासिल होत नाही, जबरदस्तीनं प्रेम भेटत नाही, ह्या अशा गोष्टी बोलत येतं माय आता लोक. मग ती जबरदस्तीन ही आता मला सांगा, जबरदस्ती तर कोणी कोणावर करूच शकत नाही. पण जर खरंच आपण ज्याला जीव लावताव ते अगदी कळकळून मनातून जर जीव लावला ना तर आपल्याला अपयश कधीच येत नाही बरं का, कधीच येत नाही. म्हणजे कसं, आपण ज्याच्यावर जीव लावताव एकदम म्हणजे एकनिष्ठ, जसं की मी माझ्या नवऱ्यावर जीव लावते त्याचप्रमाणे माझा नवरा माझ्याकडं धाव घेतय. हा, त्याची इच्छा होत नाही दुसरीकडं पळायची, कळलं का? आणि जरी समजा कुणाचे नवरे, बॉयफ्रेंड, गर्लफ्रेंड ह्या नात्यामध्ये तसं जर होत असलं ना तर मग पृथ्वी गोल आहे राजा, धीर धरायचा. काय सत्य पराजित होत नाही कधी, हे विसरायचं नाही. हां, आपण सत्य असला, आपण खरे असला, आपलं प्रेम खरं असलं तर ते पराजित कधीच होणार नाही. त्याचं म्हणजे त्याचं आपल्याला फळ खरोखर सांगायले चांगलं मिळणार म्हणजे मिळणार. काय आता म्हणजे आता लोक रडतात पडतात प्रेमामध्ये, जर ते ताटातूट झाली, जीव अडकाला, जीव त्याच्यात फसला आणि ते तिथंच फसलेलं तिथंच सोडून कुणीतरी निघून टाकून गेलं तर पुन्हा ते फसलेलं नुसतं रडतंय बोंबलतंय. तर त्यांनी रडाय बोंबलायची गरज नाही मला वाटतं या. त्यांनी सोडून जरी बी गेलेलं असलं तरी बी तेच माझं आहे असं समजायचं आणि आपलं आयुष्य आपण जगायचं.
ते दुसऱ्याचं कुणाचं कधीच होऊ शकणार नाही, गॅरंटी आहे मला. <laughs> कळलं का? हां, दुसऱ्या कोणाचं होऊ शकणार नाही जोपर्यंत तुमचा ते ते म्हणतात ना कुण्यातरी राजाचा जीव पोपटात का कशात तरी होता बघा, अशी एक कहाणी आहे. या कहाणी म्हणजे हे सत्य आहे म्हण. कोणत्या तरी राजाचा जीव पोपटात का कशात तरी होता. ते पोपट जोपर्यंत जिवंत आहे ना तोपर्यंत ते राजा बी जिवंत असतं. या ज्या दिवशी त्या पोपटालाच तुम्ही सोडून देता आणि मारून टाकता त्या दिवशी ते राजा मरून जात आहे ऑटोमॅटिक म्हण मनानं. तसं काम आहे. ज्याच्यामध्ये तुमचा जीव अटकलाय ना त्याला तुम्ही जीव लावित राहायचं कायम, विसरायचं नाही बरं का. हा, एक दिवस, एक रात्र, एक मिनिट, एक सेकंद कसलंच विसरायचं नाही. बघूया कसं होतंय दुसऱ्या कोणाचं तरी. जर तसं झालं तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, त्याच्यावर सुद्धा मी एक मस्त तोडगा देते बरं का. हां, ते अंधश्रद्धाच्या भाषेमध्ये नाही, अंधश्रद्धाच्या भाषेमध्ये नाही हो माय, ह्याच्या कशाच्या काल्पनिक गोष्टीमध्ये अंधश्रद्धा म्हणते त्याला. हां, अंधश्रद्धा म्हणते तर असं म्हणायचं होतं मला. तर आपली मेहंदी, आपल्या बॉयफ्रेंडचं नाव, अहो मा इकडं बी लय काढली होती व, पण इकडं लयच नुसतं गुदगुद गुदगुद होऊ लागलं. हे काय असं गुदगुदच होऊ लागलं. माय अशी अशी काढून टाकली, झोपल्या झोपलेच पुन्हा लोळायला लोळताना झोपले. धड असं बी करायना, धड असं बी करायना, कसंच करायना, आणि गेले ताड गळून मेहंदी काढून स्वतःलाच स्वतः. मग काय ह्याचं आलं या बाय नुसतं चुनचुन चुनचुनच व्हायला हाताला, काहीच कराय ना हो. फरा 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 हे काढलं एवढं मस्त टेकन दिलं आणि झोप लागली. मग असं झालं बघा रात्री, माहिती आहे का? नाही तर उगाच तुम्ही काय म्हणता माहिती आहे, हां सोंडे होता दिन अपना रात अपनी, मिया बीबी राजी तो क्या करेगा काजी. हा, मस्त डोकं बिकं धुलं या. हं, काय म्हणायची ती म्हणा आता तुम्हाला, काय नाही. शेवटी मिया बीबी. आणि हे माझा हात किती सुंदर दिसतो या माझ्या राजा राजाच्या नावाच्या मेहंदीमुळं, कळलं का? बघितलं का? थांबा तुम्हाला दाखवते असं.
कशी झाली मस्त मस्त मेहंदी. लावा येत नाही व माय मला मेहंदी उगा घोळशिली या. पण ह्या घोळशिण्यामध्ये तुम्हाला कोणत्या अँगलनं बघा एस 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 असंच वाटेल. म्हणजे हे बघा, हे असं आणि हे असं, हे बघा हे असं, कळलं का? इथं म्हणजे कसं बी बघा, हे बघा, हे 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 असंच आहे कसं तरी, म्हणजे दिसन तुम्हाला. हे बघा, हे बघा, हे बघा, लक्ष देऊन बघा. बस झालं आता, चला बाय. बरं, मी मी ती प्रत्येक गोष्ट माझ्या आयुष्यात अगदी प्रामाणिकपणे, आणि इथं सुरी जरी लावली ना गळा कापायला तरी बी खोटं कधी बोलत नाही. हां, माझ्या संग धोका कसा होईल हो? आणि जरी बी झाला, कोणी माझ्यासोबत धोका केला, हे नातेवाईक हे ते, मग त्यांना रिझल्ट त्यांच्या लायकीपेक्षा एकदम बेकार बेकार भेटलेला आहे. हां, खरं सांगायले, कारण की आपण ते प्रत्येक गोष्ट आपल्या स्वतःवर, ते म्हणत नाहीत का बघा, कर्मावर विश्वास ठेवा, कर्मावर. म्हणजे आपले कर्म जसे आहेत ना तसंच आपल्याला फळ मिळतं या. म्हणजे ते म्हणतात बघा, जो बोएगा वही काटेगा, असं काहीतरी लय लय आहे असं, म्हणजे भरपूर आहे बोलायसारखं. पण मला काय करायचंय लोकाहून, मी तर चांगली आहे ना, करा तुम्हाला काय करायचंय ती, <laughs> कळलं का? हा, माझ्यासोबत प्रयत्न करू नका असं काही चुकीचं वाईट साईट हा करायचं नाही, बोलायचं सुद्धा. माझी जीभ काळी आहे, काळी डावीकडून, आणि मी ज्याच्याबद्दल अगदी कळकळून मनातून जे बोलेल ना ते खरं होतं या, खरं. हम्म, चांगल्यासाठी असू द्या की वाईटासाठी असू द्या, अगदी तळ तळून जर बोलले ना ते लागू होणार म्हणजे होणार, वाया कधीच जाणार नाही माझ्या तोंडातला शब्द. मी अलर्ट करत राहते लोकांना, मला बोलत जाऊ नका, माझ्या तोंडातून कधी काय निघल ना श्राप तर ते खरा होतो, म्हणून मला भीती वाटते, भीती वाटते मला, हे सत्य आहे. म्हणून मी काय करते, ते सराप फिराप काय देत नाही, फक्त शिव्या देते आहे.
शिव्या त्यानं काय म्हणजे शिव्या बी कशा चालू मधी तुझ्या आईचा फोदा, ती असल्या असल्याची शिव्या. आता आईला फोदा नाही तर मग कुणाला असणार आहे? हा, आईलाच फोदा असतो ना. मग आईचा फोदा म्हणलं तर काय बिघडायलंय? पण ह्याचं असं होऊ दे, त्याचं तसं होऊ दे, हे होऊ दे, ते होऊ दे, हे असले असले असला श्राप जर मी दिला ना, काय माहिती नाही मला सुद्धा ते पचवता येत नाही. वाईट वक्त तशा पद्धतीचं की कोणाचं तरी लुस्कान व्हावं असं मी कधी कोणाला श्राप देत नाही. जर माझ्या डोक्याच्या वरून जर गेलं, माझ्या इथं हृदयाला खूप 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 त्रास झाला आणि ते मला सहन जर व्हायना गेला तर मग मात्र माझा आत्मा तळतळून, ते म्हणतात ना तळतळाट, कधी बोलून जातो मला सुद्धा कळत नाही. आणि पुन्हा ज्याने माझ्यासोबत वाईट केलंय ना त्याचं काहीतरी ऐकण्यात आलं की मग कसं की धसकून होतंय मला, अरे बापरे, त्याने माझ्यासोबत असं केलं होतं, तिने माझ्यासोबत असं केलं होतं, स्पष्ट असं होतंय मग मला. कळलं का? शेवटी चांगलं राहा, चांगलं वागा, कोणाशी काही घेणं देणं नाही आपल्याला. ज्याची ते ज्याच्या त्याच्या पर्यानं जगतंय बरं का, आणि जगू द्या, आपण बी जगूया. चला बाय. इकडल्या हातानं, ह्या हातानं, ह्या हात लय सुंदर दिसायला, मलाच आवडायला आहे. हां, म्हणजे इकडली मेहंदी मी अशी खोडून काढली होती बरं का, खोडून काढली होती. ते असा उशाला हात घ्यायला आहे ना व, आणि अडकून गेले होते, नुसतं कसं की चुनचुन होऊ लागलं म्हणलंय ना. हां, चार चार बाऱ्या तेच कशाला सांगायचंय. पण मेहंदी रंगली ह्याचा अर्थ, अहो माझ्यावर माझा नवरा का प्रेम नाही करणार? काय कमी आहे माझ्यात? सांगा तुम्ही कमेंट करून. आ? हा. अभी तो हम काय काय होते, अभी तो हम जवान है असं काहीतरी आहे ना, अभी तो हम जवान है असं काहीतरी आहे व माय, जाऊ द्या ते. हां, काय बसला घेऊन जवानीचं. हां हां, तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये बोलते मी ब जरा भरपूर चांगलं बरं का. हे जाऊ द्या एवढा असा सोडूया आपण हाशी मजाकचा, बरोबर आहे का नाही? हां, तर तर तरच करायला जाऊ द्या, ठेवा.